शासकीय कार्यालयात तोडफोड प्रकरणी एकास अटक. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रिंटर व प्लॅस्टिक खुर्च्यांची तोडफोड प्रकरणी स्वप्नील उर्फ बबन एकनाथ खोत यांच्या विरोधात ग्रामपंचायत लिपिक नानासो कांबळे यांच्या फिर्यादीवरून स्वप्नील उर्फ एकनाथ खोत यांना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की खोतवाडी येथील वार्ड नंबर एक गट नंबर एकशे चव्वेचाळीसमध्ये एक विहीर असून त्या विहिरीमध्ये ग्रामपंचायतीकडून गावातील घनकचरा व मुरूम टाकून ती विहीर मुजवण्याचे काम चालू होते. परंतु सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सदरच्या विहिरीत पाणी साठल्यामुळे व घनकचरा असल्यामुळे सदरच्या विहिरीतील पाण्याची दुर्गंधी पसरली असून त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता असल्याने स्वप्नील उर्फ बबन खोत यांनी ग्रामपंचायत खोतवाडी येथे जाऊन सदरच्या कामाबाबत विचारणा केली असता व ग्रामपंचायत कर्मचारी यांना दमदाटी करून ग्रामसेवक कोठे आहे, तुम्ही ग्रामसेवक आल्यावर या असे म्हणून ग्रामसेवक लिपिक यांना दमदाटी करत अ, टेबलवरील प्रिंटर व दोन खुर्च्या बाहेर घेऊन येत असताना ग्रामपंचायत शिपाई यांनी अडवणूक केलेली असताना देखील ग्रामपंचायतीच्या बाहेरील आवारात पेविंग ब्लॉकवर आदळून तोडफोड करण्यात आली. त्याबाबत खोतवाडी ग्रामपंचायत लिपिक नानासो कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाणे येथे रीतसर गुन्हा दाखल केला असून शहापूर पोलीस ठाणे यांनी स्वप्नील उर्फ बबन एकनाथ खोत याला अटक केली असून पुढील तपास सा साबळे साहेब करीत आहेत.